बोलत नाही म्हणतात, क्लास टीचरला ते म्हणतात बोलायला.
क्लास टीचरले?
मॅम बोलून घ्या ना.
कोण आहे?
आकाश दादा आहे. बोला ना, बोला ना.
मी का?
अरे बोला काही.
हॅलो.
हॅलो,
हां बोला.
सम्राट अशोक सेना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष बोलतो, Akash Shirsat.
हां बोला.
आपण कोण बोलता?
मी समीक्षाची क्लास टीचर बोलते, मागच्या वर्षीची.
बरं मॅडम, टी सी का देत नाही त्या विद्यार्थ्यांची?
सर, टी सी द्यायला प्रोसेस असते ना, एक पंधरा दिवस, आठ पंधरा दिवस टाईम लागतो. जुने डॉक्युमेंट्स काढावे लागतील आणि ही पूर्ण म्हणजे डी सी झालेली विद्यार्थी आहे ना, फर्स्ट इयरही क्लिअर नाही आहे तिचं, सेकंड इयरही क्लिअर.
प्रोसिजर कशी प्रोसिजर कशी तशी तसं बोर्ड लावलेलं आहे का तुम्ही?
कशाचं?
तसं बोर्ड लावले का तुमच्या तुमच्या कॉलेजच्या बाहेर बोर्ड लावलं का तसं तुम्ही
कशाचं बोर्ड?
की बा टी सी घेण्यासाठी तुम्हाला पंधरा दिवस लागणार म्हणून?
सर, हे तर माहिती आहे ना, सगळ्यांनाच माहिती आहे. प्रत्येक ठिकाणी टी सीला थोडा टाईम लागतोच ना.
तुम्ही बोर्ड लावलं का तिथं? हॅलो,
हे तर ऑफिसमध्येच सांगितलं जातं ना सर.
तसं बोर्ड लावलं का तुम्ही तिथं की इथं ऍडमिशन करताना कोणत्याही विद्यार्थ्याला टी सी लागत असेल तर पंधरा दिवसानंतर टी सी मिळणार, असं बोर्ड लावलं का तुम्ही तिथं? ऍडमिशन घेताना तुम्ही विद्यार्थ्यांना सांगितलं का तसं?
हो हो बिलकुल सांगितलेलं आहे तसं.
कसं सांगितलं? कसं कसं सांगितलं
प्रत्येकच विद्यार्थ्याला आम्ही सांगतो.
कसं सांगितलं
काय? हो, की टी सी जर पाहिजे तर तुम्हाला तेवढा टाईम लागेलच.
की बा तुम्ही कोणत्या विद्यार्थ्यांना सांगितलं तुम्ही? काही लिहून दिलं का तुम्ही?
सगळ्यांनाच आम्ही ॲडमिशन ॲडमिशनच्या वेळेसच सांगतो सर आम्ही सगळ्यांना.
तसं बोर्ड लावलं का तुम्ही मग काही तिथं? एवढा त्रा मग त्या विद्यार्थ्याला आता दुसरी दुसरीकडे ॲडमिशन करायची असेल तर मग मग आता टी सी पंधरा दिवस कसं काय?
सर, मी एक टीचर आहे. हां, एक मिनटं सर.
हा आकाश दादा.
भाऊ टी सी आता आजच घेऊन घ्या. तसं काही बोर्ड लावलं का म्हणा तुम्ही टी सीसाठी?
हो हो ना, तेच ना तेच ना दादा, असं ते देऊ देऊन आणि त्याच्यानंतर हिला वीस हजार
हां, ॲडमिशन करताना म्हणा तुम्ही तसा तसा रूल्स तयार केले का? ॲडमिशन करताना तुम्ही विद्यार्थ्यांना सांगितलं का की पंधरा दिवसानंतर तुमची टी सी मिळणार म्हणून?
हो ना, ते हो, ते आजच घेतो मी टी सी दादा. आणि माहिती का वरून वरून काय म्हणते माहिती का, हिला वीस का पंचवीस हजार रुपये भरा लागते म्हणते.
टी सी आजच लागेल म्हणा, एक रुपया नाही. तसा तसा रूल आहे का काही?
हो ना, तेच ना तेच तर म्हटलं दादा, म्हटलं मी.
काय नाव आहे त्या कॉलेजचं?
या कॉलेजचं नाव आहे संताजी संताजी महाविद्यालय, छत्रपती छत्रपती नागपूर, छत्रपती चौक नागपूर.
संताजी छत्रपती चौक नागपूर.
हो हो
सम बरं बरं ठीक आहे ना. मी त्या कॉलेजला मी आणखी काही कार्यकर्ते तिथं पॉवरफुल, काही तकलीफ आली की मला फोन करा.
हो हो बिलकुल, शंभर टक्के शंभर टक्के.
टी सी घेतल्याशिवाय जाऊ नका ती. तसा रूल्स आहे का म्हणा तुम्ही?
नाही जात नाही जात नाही नाही जातच नाही ना दादा, जातच नाही ना.
मग तसा रूल्स आहे का? तुम्ही विद्यार्थ्यांना आधी सांगितलं का म्हणा?
तिला तिचं तिची लास्ट डेट दादा वीस तारखेपर्यंत लास्ट फॉर्म आहे.
हां, मग मग कोण जिम्मेदार घेईल?
तिचं जर करिअर खराब झालं तर कोण जिम्मेदारी घेईल? उद्या कमी जास्त उद्या कमी जास्त काही झालं तर हे देतील का?
विद्यार्थ्याचं भवितव्य खराब करू शकता का तुम्ही?
तेच ना.
तुम्हाला अधिकार नाही म्हणा टी सी ठेवायचा.
नाही नाही तेच म्हणतो, द्यायला लावतो त्यांना टी सी, आज घेऊनच जातो.
मग बस टी सी घेऊन घ्या. काही अडचण पडली मला फोन करा तुम्ही.
बिलकुल शंभर टक्के दादा, शंभर टक्के.
हो हो हो, जय भीम.
ओके दादा, thank you. Jai Hind.